नमस्कार मित्रांनो, आज आपण दही वडे करणार आहोत. सोबतच यावर ते टाकून खाणाऱ्या चटपट्या चटण्यासुद्धा करणार आहोत. चला तर मग लवकरात लवकर दही वडे करण्याकरिता सुरुवात करूया. अगदी अप्रतिम होऊन तयार होते बरं का. तर आधी आंबट गोड दही तयार करायचे आहे. त्यासाठी 2 वाटी दही घेतले आहे. हे दही मस्त असे फेटून घ्यायचे आहे. जोपर्यंत याचे स्ट्रक्चर क्रीमी असे येत नाही याला फेटायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असे क्रीमी स्ट्रक्चर याचे आलेले आहे. दही मस्त तयार झालेलं आहे. यामध्ये आता 2 चमच पिठी साखर ॲड करायची आहे. हवं तर तुम्ही याला स्किपसुद्धा करू शकता, पण एकदा ट्राय करा, चवीला अप्रतिम होऊन तयार होते. आंबट गोड दही तयार झालेले आहे. याला आता फ्रीजमध्ये थोड्या वेळांसाठी थंड होण्यासाठी ठेवायचे आहेत. आता चटण्या तयार करून घेऊया. तर त्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये फुटाणे घेतले आहे. त्याचसोबत कोथिंबीर, 5 ते 6 मिरच्या, पुदिना, चवीनुसार मीठ, थोडे पाणी हे सर्व ॲड करून मिक्सरवरती काढून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये ॲड करायचे आहे. तर इथे आपली पहिली चटणी तयार झाली आहे. काय मस्त दिसत आहे ना. तर आता दुसरी चटणी करूया. तर त्यासाठी आधी चिंच भिजवून घेतली होती. चिंच चुरून घ्यायची आहे आणि त्यामधले वेस्ट काढून घ्यायचे आहे. पाणी ठेवायचे आहे. तर पाणी कढईमध्ये ॲड करायचे आहे. सोबतच 1 वाटी गूळ कट केलेला, चवीनुसार मीठ, 1 चमच लाल मिरची पावडर हे सर्व ॲड करून टोटल 2 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचे आहे आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे. तर इथे दोन्ही पण चटण्या रेडी झालेल्या आहे. काय भारी दिसत आहे ना. तर रेडी झालेले आहे, मस्त होऊन तयार होते. नक्की एकदा तरी ट्राय करा आणि आवडल्या तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर आता काय करायचे आहे, 2 वाटी उडदाची डाळ 3 तासांसाठी भिजवून घ्यायची आहे. तर इथे मी सिलट्यावाली डाळ न घेता या पद्धतीची डाळ घेतली आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ते पण म्हणजेच सिलट्यावाली डाळ पण घेऊ शकता. तर 3 तासांनंतर डाळ मस्त अशी फुगेल. आता या डाळला मिक्सरवरती काढायचे आहे. त्याकरिता एका मिक्सरच्या पॉटमध्ये हे डाळ ॲड करायची आहे, मिक्सरवरती काढून घ्यायची आहे. या पद्धतीची डाळ काढायची आहे. डाळ काढताना जास्त पाणी वापरायचे नाही आहे, कारण जेव्हा आपण डाळ पाण्यामधून काढतो त्याच वेळेला त्या डाळमध्ये पाणी थोडं ना थोडं पाणी राहतेच. एका बाउलमध्ये हे ॲड केलं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि एका चम्मचने हे फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्याने हे मस्त हलकं फुलकं होऊन तयार होईल आणि आपले वडे हे मस्त तयार होईल. तर मस्त असे फेटून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता किती हलके फुलके हे झालेले आहे. ह्याच्यापासून आता आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहे. वडे तयार करण्यासाठी हाताला थोडे पाणी लावून घ्यायचे आहे, कारण हे थोडे चिकट राहते तर हाताला नंतर चिटकत नाही. तर हे आपल्याला हाताच्या साहाय्याने हे मस्त असे गोल गोल वडे तयार करायचे आहेत. तर तेल गरम होण्यासाठी मी आधीच ठेवले होते. ज्या पद्धतीने मी आत्ता सांगितले त्या पद्धतीने वडे तयार करायचे आहे आणि या तेलामध्ये सोडायचे आहेत. मीडियम गॅसवरती उलटून पुलटून या वड्यांना मस्त असे तळून घ्यायचे आहे. तर वडे रेडी झालेले आहे. एका प्लेटमध्ये हे वडे काढून घेऊया. नंतर एका बाउलमध्ये साधं पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये हे वडे जे आपण तळून घेतले होते ते वडे यामध्ये एका एकाने ॲड करायचे आहे आणि अर्ध्या तासांसाठी किंवा 40 मिनिटांसाठी हे वडे असेच आपल्याला यामध्ये ॲड करून ठेवायचे आहेत. तर या वड्यांना ठेवून अर्धा तास झालेला आहे. या वड्यांमधले पाणी आपल्याला काढायचे आहे. जमेल एवढं पाणी आपल्याला या वड्यांमधलं काढून घ्यायचं आहे आणि वडे आपल्याला सर्व्ह करायचे आहे. आता महत्त्वाचं काम म्हणजे दही वडे सर्व्ह करायचे आहे. तर त्यासाठी एका प्लेटवरती दही लावायचे आहे, त्यावरती वडे ठेवायचे आहे. नंतर पुन्हा एकदा त्या वड्यांवरती दही, थंड थंड दही टाकायचे आहे. नंतर जे आपण चटण्या तयार केल्या होत्या त्या चटण्या पण त्यावरती ॲड करायच्या आहे. आणि तुमच्याकडे जर अनारचे दाणे असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता. तर अशा पद्धतीने दहीवड्याची प्लेट रेडी झालेली आहे. या बघू खायला. तर हे दहीवडे नक्की एकदा तरी ट्राय करून बघा, अप्रतिम होऊन तयार होते. आणि कशी वाटली नक्की कमेंट करा. जाता जाता चॅनलला देखील सबस्क्राईब फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.